सर्वांना नमस्कार. बिरसा मुंडा भाग 2. उलगुलान उलगुलान. उलगुलान म्हणजे क्रांती, विद्रोह, उठाव, बंड. 30 नोव्हेंबर 1897ला तुरुंगातून मुक्त झाल्यानंतर बिरसा चालकदला परतला. 7 डिसेंबरला रांचीहून कमिशनर स्वतः बिरसाला भेटायला तेथे पोहोचला. त्याची अशी इच्छा होती की बिरसाने शासनाला शांतीचे आश्वासन द्यावे, काहीही उपद्रव उभा करणार नाही याची हमी द्यावी. जर ह्या विपरीत वागल्याचे दिसले तर पुन्हा तुरुंगात डांबून कडक शिक्षा भोगावी लागेल अशी धमकी देऊन कमिशनर परत रांचीला गेला. बिरसाने त्याला सांगितले की मी कधीच कुणाला चिथावणी दिली नाही व देणार नाही. खरे काय ते लोकांना सांगण्याचे माझे कर्तव्य आहे व ते मी करत राहणार. बिरसाच्या हजारीबाग तुरुंगातील वास्तव्याच्या काळात गोऱ्या शासनाने बाहेरची दडपशाही चालविली. त्याचा एक परिणाम हा झाला की त्यापासून आपला बचाव करण्यासाठी भयभीत मुंडा मिशनच्या आश्रयाला जाऊन पुन्हा ख्रिश्चन होऊ लागले. बिरसाच्या अटकेनंतर काही काळ वातावरणात अस्वस्थता होती, परंतु नंतर सारे आलबेल झाले. शासकांना वाटले की बिरसाचा प्रभाव संपला, जनता त्याला विसरली. पण बिरसाच्या सुटकेची बातमी सर्वदूर पसरताच मुंडा लोक पुन्हा त्याला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी गोळा होऊ लागले. जे मुंडा ख्रिश्चन झाले होते त्यांचाही यात समावेश होता. केवळ मुंडा जनजातीच नव्हे तर उराव, खरिया आदी अन्य जनजातीचेही लोक चालकदला येऊ लागले. रात्रीच्या गडद अंधारात पहाडात, जंगलामध्ये बैठकी भरू लागल्या. एक संघटना उभी करण्यात आली. पहिले समाज संघटित होणे आवश्यक होते. जे काही करायचे ते समाजाने करायचे. पहिल्या आंदोलनाच्या वेळी अटक झाली तेव्हा बिरसाने लोकांना सांगितले की तो लवकरच परत येईल. आता तो लोकांना संकेत देऊ लागला की यावेळी तो थोड्याच काळाचा साथी आहे, लवकरच पुन्हा जावे लागेल. त्यापूर्वी कसे जगायचे, कसे मरायचे ते समजून घ्या. तसे वागाल तर तुमचे भले होईल. बाहेरून इतर कोणी येऊन तुम्हाला तारील हे विसरून जा. स्वतःचे हित स्वतः सांभाळा. त्यासाठी काय करायचे तर बिरसायतचे सारे नियम कटाक्षाने पाळायचे. ही शिस्त पाळतील ते आपले मित्र, इतर आपले शत्रू. आता तुमचे घर केवळ तुमचेच नाही, सामाजिक संघर्षाचा तो एक एक किल्ला आहे. शस्त्रे गोळा करा, तलवारी घडवा, धनुष्यबाण सज्ज करा, बलोया तळपवा. कोणाही गैरमुंडाला घरात घेऊ नका, कारण तेथे सारी शस्त्रे राहणार आहेत. लहान सहान गट समूह संघटित करा, त्यांचे नायक ठरवा. बिरसाच्या जुन्या अनुयायांना प्रचारक पदवी मिळाली. सारे कार्यक्रम, योजना त्यांना माहीत असत. त्याचे नेतृत्व पण त्यांच्याकडेच होते. रविवार, गुरुवारला बिरसाईतांकडे त्यांच्या बैठकी भरत.
काही जुने अनुयायी कुटुंबवत्सल असल्याने प्रवास करू शकत नसत. त्यांना पुराणक म्हणण्यात येऊ लागले. गावातच थांबायचे, कुठेही जायचे यायचे नाही. शस्त्रांचा साठा करायचा व युद्धाचे प्रशिक्षण द्यायचे ही त्यांची कामे होती. एकदम नव्या अनुयायांना नानक म्हणत. धर्माच्या नावाने लोकांना जागृत करायचे, सर्वस्व समर्पणासाठी तयार करायचे हे काम त्यांचे असायचे. त्यांचे शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण, नेमबाजीची तयारी, नियमित व संयमित जीवन जगण्यासाठी अभ्यासवर्ग व्हावयाचे. अशा प्रकारे ही सारी योजना मोठ्या प्रमाणात परंतु अत्यंत गुप्तपणे कार्यान्वित होऊ लागली. संघटना व शिस्त इतकी नमुनेदार होती की बाहेर कोणाला काय चालले आहे याचा संशयसुद्धा येऊ नये. त्या भागातील गोऱ्या अधिकाऱ्यांना आणि पाद्र्यांना याचा काहीसा आभास झाला होता, परंतु प्रत्यक्षात काय घडते आहे हे त्यांना लक्षात येईना. बिरसा कुठेही समोर नसे. वेगवेगळ्या गावी तो दिसल्याची चर्चा अनेक ठिकाणी ऐकायला येई, परंतु त्या ठिकाणी त्याला शोधायला गेले तर तो तेथे नसायचा. एकाच वेळी अनेक ठिकाणी त्याच्या बैठकी असत. मुंडांच्या पुरातन स्थळांची, तीर्थक्षेत्रांची यात्रा करून पूर्वजांचे स्मरण करण्याची, ज्या जागा पुन्हा स्वतःच्या कब्जात घेण्याची योजना आखण्यात आली. जुनी राजधानी नौरतगड येथून माती व पाणी मागविण्यात आले. चुटियाच्या मंदिरातून तुळशीची रोपे आणण्यात आली. जगन्नाथपुरीच्या मंदिरातून चंदन बोलावल्या गेले. डोंबारी डोंगर मुख्यालय ठरले. या डोंगराभोवती शैलरकाब, केराओरा, बिचाबुरू, तिरिलकुट्टीबुरू असे अनेक उंच उंच डोंगर आहेत. फक्त एकाच बाजूने डोंबारीवर जाण्याची वाट आहे. तेथे घनदाट व दुर्गम अरण्य आहे. जुने जुने शालवृक्ष, केंदू, बिहडा, चिंच, पळस, शिसम, कुसुम, शेवरी अशा वृक्षांनी ते परिपूर्ण आहे. बासांची झुडपे, करवंद आणि कंटकारीच्या काटेरी जाळ्यामधून वाट काढताना पुरेवाट होई. केवळ वाघ, अस्वले, चित्ते, हरिण, रानडुकरे याचाच तेथे मुक्त संचार असतो. जाण्याची जी पायवाट होती तिचा उपयोग करणे फक्त वनवासींच्याच आवाक्यात होते. डोंबारी पर्वतमालेत काही कोठारे बनविण्यात आली, ज्यामध्ये पुरेसे धान्य, शस्त्रास्त्रे इत्यादीचे भांडार ठेवण्यात आले. वर्षभर ही तयारी सुरू होती. उलगुलानचा दिवस पक्का झाला. डिसेंबर 24, 1899 या दिवशी पहिला हल्ला. भयभीत करणे हे या आक्रमणाचे लक्ष्य. कापाकापी, लूटमार असे काही करायचे नाही हे पण ठरले होते. फक्त गोऱ्यांना धडकी भरवायची एवढाच मर्यादित हेतू होता. ठरल्याप्रमाणे 24 डिसेंबरच्या रात्री रांचीपासून चाईबासापर्यंतच्या 400 वर्गमैलाच्या विस्तीर्ण टापूत जागोजागी पोलीस चौक्यांवर, गिरिजाघरांवर, गोऱ्या अधिकाऱ्यांवर क्लबांवर अंधारात बाणांचा वर्षाव झाला. प्रतिकाराला वावच नव्हता, कारण आक्रमण अनपेक्षित होते. बाण कोठून येत आहेत, कोण सोडतो आहे, काहीच कळत नव्हते. सारे आपापल्या घरांमध्ये अडकून पडले. मोठमोठे अधिकारी, दरोगे आपल्या शस्त्रांसह कोंडून पडले, कारण बाहेर निघाले तर कुठून सू सू करत बाण येईल याचा नेम नव्हता. सकाळ झाली, सेना बाहेर निघाली, हल्लेखोरांना शोधू लागली. कोणीच हाती लागेना. ते कोण होते, कोठून आले, किती होते, कुठे गेले, काहीच कळेना. 24 डिसेंबरच्या पहिल्या संघर्षातच बिरसाने परिणामकारक रीतीने हे सिद्ध करून दाखविले की या 400 वर्ग मैलाच्या टापूत त्याने म्हणजेच मुंडांनी ठरविले तर पानसुद्धा हलू शकणार नाही. रांचीसारख्या शहरात 3-4 दिवस जणू अघोषित संचारबंदीच होती. सिंहभूम जिल्ह्यातील चक्रधरपूर ठाणे आणि रांची जिल्ह्यातील खुंटी, करा, तोरपा, तमाड आणि बसिया ठाण्यांच्या परिसरात बंडाची ठिणगी पडली. खुंटी ठाण्याचा परिसर या आंदोलनाचे केंद्र होता. मुरहू मिशनच्या शाळेवर बाण सोडण्यात आले, कारण रेव्हरंड लास्टी येथे होता, पण तो बचावला. सरवदा ईसाई मिशनमध्ये रात्री गोदाम पेटवून देण्यात आले. गावातही काही घरांना आग लावण्यात आली. फादर हाफमन व त्यांच्या दोन सहकाऱ्यांवर बाण सोडण्यात आले, ज्यामुळे एक फादर जखमी झाला. पोडाहाट, कुंटुगुटू, बुर्ज इत्यादी गावातही मिशनवर हल्ले करण्यात आले. बिरसाईतांचा नारा होता, हे रामबडा रे केच्चे केच्चे, पुंडरी रामबडा रे केच्चे केच्चे, म्हणजे काळ्या ख्रिश्चनांना कापून काढा, गोऱ्या ख्रिश्चनांना कापून काढा. परंतु प्रत्यक्षात कोणाचाही या पहिल्या आक्रमणात वध झाला नाही, फक्त नाममात्र काही जखमी झाले. 7 जानेवारी 1900ला 50 बिरसाईतांनी धनुष्यबाण, कुऱ्हाडी यांच्या साहाय्याने खुंटी पोलीस चौकीवर आक्रमण केले. तेथे 20 बंदूकधारी शिपाई हजर होते, पण ते सारे पळून गेले. दोन लोक मारल्या गेले. चौकीला आग लावून बेचिराख करण्यात आले. यानंतर बिरसाने जाहीर केले की आपले खरे शत्रू तीन: विदेशी शासक, विदेशी पाद्री आणि आमचेच शोषण करणारे तथाकथित आमचे लोक. आमच्या रक्तमासाचे असूनही आम्हालाच लुबाडतात, म्हणून हे सुद्धा दिक्कू म्हणजे परकीयच होत. या जाहीरनाम्यात प्राधान्य विदेशी शासक व विदेशी पाद्र्यांनाच दिले. तिसरा शत्रू घरचाच असल्याने त्यांचा बंदोबस्त नंतर करता येईल, आपल्या घरचाच मामला आहे, असा मोठा शत्रुमित्र विवेक यामागे होता. खुंटीच्या घटनेमुळे इंग्रज राज्यकर्ते खडबडून जागे झाले. 50 धनुष्यबाणधारींनी 20 बंदूकधारी शिपायांना कसे पळवून लावले हेच त्यांना समजेना. वेळीच जर याचा बंदोबस्त झाला नाही तर या जंगलातून नव्हे तर या साऱ्या टापूतून आम्हाला हे लोक पळवून लावतील. कारण बिरसाच्या शिकवणुकीप्रमाणे सारे मुंडा चालणार हे त्यांना स्पष्ट समजून चुकले. मग सैन्य बोलवण्यात आले. हजारीबाग, कलकत्ता येथून पलटणी पोहोचल्या. एका विषम संघर्षाला तोंड द्यावे लागले.
वनवासीजवळ बंदुका नव्हत्या, होती फक्त परंपरागत शस्त्रे. तरीही सैनिकसुद्धा त्यांच्याबरोबर जपूनच लढत. उलगुलानचा पहिला हुतात्मा गया मुंडा. खुंटी पोलीस चौकीवरील आक्रमणाचे नेतृत्व बिरसाचा निकटचा सहकारी गया मुंडा याने केले होते. एटकाडीह नावाच्या गावचा तो रहिवासी होता. खुंटी ठाणे जाळल्यानंतर दोनच दिवसांनी फौज त्याचे गावी पोहोचली. त्यांचे नेतृत्व डेप्युटी कमिशनर अँडरसन करीत होता. गावचे गया मुंडा सोडून सर्वजण डोंबारी पहाडाकडे निघून गेले होते. आपल्या कुटुंबियासोबत फक्त गया मुंडाच गावात विद्यमान होता. त्याच्या झोपडीला फौजेने चहूबाजूंनी वेढा घातला. झोपडीत गया मुंडा, त्याची दोन मुले आणि चार महिला होत्या. दोन कुऱ्हाडी, दोन तलवारी व महिलांजवळ गवत कापण्याचे कोयते ही शस्त्रे त्याच्याजवळ होती. एवढ्याच बळावर संध्याकाळी 6 वाजेपासून पहाटे 4 वाजेपर्यंत त्या सर्वांनी बंदूकधारी फौजेचा प्रतिकार केला. झोपडीजवळ जाण्याची शिपायांना हिंमत होईना. जो समोर जाईल त्याच्यावर दगड, कुऱ्हाडी, कोयत्याचे वार होत. अखेरीस जळंता पलिता फेकून शिपायांनी झोपडीला आग लावली. जळत्या झोपडीतून बाहेर आलेल्या गयामुंडाला धरण्यासाठी जे शिपाई पुढे घुसले त्यांच्यापैकी एकाला त्याने तलवारीने जखमी केले. तेव्हा डीसीने गोळी घातली. तेवढ्यात गयाच्या पत्नीने डीसीच्या डोक्यावर लाठी हाणली. एव्हाना गयाने दोघा शिपायांना यमसदनास पाठविले होते. डीसीच्या गोळीने तो जखमी होऊनही लढतच होता. डीसीने पुन्हा गोळी झाडली व यावेळी मात्र गोळीने घात केला व गया मुंडा हुतात्मा झाला. त्याची पत्नी, मुले व इतर सर्वांना बंदी करण्यात आले. गया मुंडा उलगुलानचा पहिला हुतात्मा ठरला. डोंबारीचा नरसंहार. डोंबारी पहाड 300 फूट उंच आणि सपाट माथ्याचा आहे. तेथे आणि आसपासच्या डोंगरांमधून व जंगलातून बिरसाच्या आवाहनानुसार हजारो मुंडा शस्त्रास्त्रे घेऊन गोळा झाले होते. वीरदाह म्हणजे पवित्र पाण्याचे सिंचन करून बिरसाने त्यांना दीक्षा दिली. डोंबारीच्या डोंगरांमध्ये मुंडा एकत्र झाले आहेत ही बातमी गोऱ्यांना मिळाली. त्यांच्या फौजेने चहूकडून डोंगरांना वेढा घातला. Commissioner Fowlers, deputy commissioner Stratfield आणि कॅप्टन रॉश या फौजेचे नेतृत्व करीत होते. डोंबारी पहाडावर जाण्याची वाट कठीण होती, म्हणून लांब पल्ल्यावर मारा करणारी आग्नेयास्त्रे पोहोचेपर्यंत 2 दिवस सैनिक शांत होते. समोर डोंगरांमध्ये गोळा झालेल्या मुंडांजवळ एकही बंदूक नव्हती. डोंगरावरील सपाट मैदानात ते तळ ठोकून होते. त्यांचा मधोमध पिवळ्या रंगाचा झेंडा हाती घेऊन उंच जागी बिरसा दिसत होता. तेथून तो गोऱ्या शिपायांना आव्हान देत होता. तशीही बिरसाची उंची सामान्य मुंडांपेक्षा अधिक म्हणजेच 5 फूट 4 इंच होती. 2 दिवसांनी जेव्हा पुरेसा दारुगोळा आणि दूरवर मारा करणारी शस्त्रे पोहोचली तेव्हा स्ट्रॅटफील्ड मुंडांना शरण येण्यासाठी आवाहन करू लागला. तेव्हा समोरच्या तुकडीचे नेतृत्व करणारा मुंडा सरदार नरसिंह मुंडा जोराने ओरडू लागला, की, कोणाला शरण यायचं सांगत आहात तुम्ही? जे आक्रमण करतात ते शरण जातात. आम्ही तर येथलेच बाशिंदे आहोत. तुम्ही बाहेरचे आहात, दिकू आहात. तुम्ही शरण या, शस्त्रे खाली ठेवा आणि येथून आलात तेथून परत जा. आता आम्ही तुमच्यासमोर झुकणार नाही. आपला हक्क मिळवूनच आम्ही श्वास घेऊ. 4000 मुंडा तेथे एकत्र आले होते. त्यांच्याजवळ बंदूक नव्हती, परंतु बंदुकीचे सामर्थ्य त्यांना कळत होते. तरीही निडरपणे उभे होते. त्यांच्यात धनुष्यबाण चालविण्यात पारंगत वीरांगना होत्या. गलोलीतून गोटेच फेकणारी मुले होती. आपल्या जवळच्या शस्त्रांनी इंग्रजांबरोबर झुंज घेण्यासाठी त्यांचे हात शिवशिवत होते. अखेर गोऱ्या फौजेने गोळीबार सुरू केला. अंधाधुंद गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. परंतु पहिली फेरी निष्फळ ठरली. वनवासी योद्ध्यांचा उत्साह वाढला, कारण बिरसा म्हणाला होता की बंदुकीच्या गोळ्यांचे पाणी होईल. पण असे कधी घडत नसते. पुन्हा बंदुका चालू लागल्या. मग त्या चालतच राहिल्या, थांबण्याचे जणू विसरल्याच. पण कोणीही मुंडा आपले स्थान सोडून पळून गेला नाही. बिरसाही दटून तेथेच उभा होता. शेवटी 7-8 सहकाऱ्यांनी जबरदस्तीने उचलून त्याला दाट अरण्यात नेले. बिरसा जगावा म्हणून आपले प्राण देण्यास प्रत्येकजण सज्ज होता. गोऱ्या फौजेच्या अंधाधुंद गोळीबारात असंख्य लोक पडले. त्यात पुरुषांबरोबरच स्त्रिया व मुलेही होती. कोणीच सुटले नाहीत. रक्ताचे पाट वाहू लागले. असे म्हणतात की शैलरगाव पर्वताच्या मातीला आजही रक्ताचा वास येतो. डोंबारीचा पर्वत उंच उंच हिरव्यागार वृक्षांनी झाकलेला दिसतो. जनजातींमध्ये प्रवाद आहे की एका वृक्षाच्या खाली 5-5 मुंडांच्या हाडाचे खत आहे. या संघर्षात प्रत्यक्षात किती मुंडा मारल्या गेले याचा पत्ता गोऱ्या शासनाने कधीच लागू दिला नाही. सरकारी अहवालात सुरुवातीला 7 जणांच्या मृत्यूचा उल्लेख होता. 4000 लोकांवर 3 तास सतत बंदुकीच्या गोळ्याचा वर्षाव होतो आणि तरीही शासन सांगत होते फक्त 7च लोक मेले. नंतर सरकारच्याच सत्यशोधन समितीने हा आकडा 20पर्यंत नेला. कलकत्त्याच्या स्टेट्समन वगैरे वृत्तपत्रांनी 400 बिरसाईत मृत्युमुखी पडले अशी बातमी रांचीच्या स्थानिक प्रतिनिधीच्या ग्वाहीने छापली. परंतु मुंडांचा असा दावा होता की तेथे उपस्थित हजारो मुंडांपैकी फक्त काहीशे मुंडाच तेथून हटले. बाकीच्यांनी आपली जागा न सोडता वीरगती प्राप्त केली. बिरसाला अटक व मृत्यू. डोंबारीच्या भयंकर संहारानंतरही बिरसाने आपले कार्य सुरूच ठेवले. गावोगावी फिरून मुंडा समाजाला जागृत करण्याचा त्याचा उपक्रम थांबला नाही. इंग्रज शासक त्याला पकडण्यासाठी पराकाष्ठा करीत होते. बिरसाला जिवंत किंवा मृतावस्थेत पकडून देणाऱ्याला किंवा त्याची माहिती सांगणाऱ्याला 500 रुपयाचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. गरीब अर्धपोटी वनवासींसाठी हे प्रलोभन लहानसहान नव्हते, परंतु कोणीही त्याला बळी पडला नाही. 2 महिने बिरसा मोकळाच राहिला. त्याच्या मार्गावर असलेले शिपायांचे पथक ज्या गावात जाई तेथे ग्रामवासीयांना जिणे नकोसे होई.
ते लोकांना मारझोड करीत, त्यांची जनावरे मोकाट सोडून देत, पिके जाळून टाकीत, घरातल्या अन्नाचा साठा जनावरांना खायला देत. परंतु मुंडांनी दाद दिली नाही. बिरसाचा सुगावा लागू दिला नाही. जंगलाजंगलातून भटकणाऱ्या बिरसाबरोबर असलेल्या एका महिलेने त्याला बऱ्याच दिवसात खायला मिळाले नाही म्हणून भात शिजवायला ठेवला. तेव्हा बिरसा झोपला होता. धूर पाहून काही लोक तेथे पोहोचले. बिरसाला शोधणारे शिपाई पण पोहोचले व बिरसाला पकडून रांचीच्या तुरुंगात बंद केले. तेथे आणखी 400 मुंडांना, बिरसाईतांना शासनाने अगोदरच कैदेत ठेवले होते. हजारीबाग तुरुंगातून सुटल्यानंतर बिरसा आपल्या अनुयायांना सांगत असे की तो आता फार काळ त्यांच्यामध्ये राहणार नाही. रांची कारागारात पण त्यांनी हेच सांगितले की शासन त्यांच्यावर खटला भरणार नाही, कपटाने त्यांचा काटा काढेल. म्हणून बिरसा अनुयायांना सांगू लागले की दिशा दाखविण्याची माझी जबाबदारी मी पार पाडली आहे. येथून सहीसलामत बाहेर पडून तुम्हाला त्याप्रमाणे कार्य करायचे आहे. त्यासाठी गरज वाटली तर माझी ओळखसुद्धा दाखवू नका. माझ्या सांगण्याप्रमाणे वागाल तर तुम्हाला तुमचे अधिकार परत मिळतील. बिरसाची ओळख कुणीच दाखवेना. त्यामुळे सरकारसमोर समस्या उभी झाली की त्याच्यावर खटला कसा दाखल करावा. युद्धात भाग घेतला याचा प्रत्यक्ष पुरावा फक्त 20 कैद्यांपुरता होता. त्यामुळे 4 महिने शासन हे ठरवूच शकेना की आरोप कोणते ठेवावेत. त्यातच कलकत्त्याहून जेकब नावाचा एक नामांकित बॅरिस्टर वनवासींकडून खटला लढविण्यासाठी रांचीला आला. साक्षी पुराव्याच्या अभावामुळे सारेजण निर्दोष सुटणार अशी लक्षणे शासनाला स्पष्टपणे दिसू लागली. कोणताही आरोप न लावता 400 जणांना तुरुंगात डांबून ठेवले होते. तुरुंगाची स्थिती एवढी वाईट होती की त्यामुळेच 17 जण मरण पावले. बिरसाला साखळ्यांनी बांधून एकांत कोठडीत एकटे ठेवले होते. अनन्वित कष्ट त्याला दिले गेले, परंतु त्याचे मनोबल कायम होते. 9 जून 1900 रोजी सकाळी त्याला रक्ताची ओकारी झाली व तासाभरात त्याची प्राणज्योत मालवली. मृत्यूचे कारण एशियाटिक हैजा हे शासनाने दिले, परंतु एकही लक्षण एशियाटिक कॉलराशी जुळत नव्हते. नेपोलियनला आर्सेनिक देऊन जसे मारण्यात आले तीच लक्षणे बिरसाच्या देहावरही दिसत होती. बिरसावर देखरेख फक्त तुरुंगाच्या गोऱ्या सुपरिटेंडंटची होती. इतर कोणालाही तिकडे फिरकण्याची सक्त मनाई होती. बिरसाच्या कार्याचा परिणाम. बिरसाच्या मृत्यूनंतर त्याच वर्षी इसवी सन 1900 मध्ये शासनाने छोटा नागपूर क्षेत्रात जमीन सुधारणाविषयक कायदे लागू केले. त्यानुसार कलेक्टरला वनवासी क्षेत्राचा पालक बनविण्यात आले. त्याच्या अनुमतीनंतरच वनवासी क्षेत्रात जमीनविषयक खरेदी विक्रीचे व्यवहार होऊ लागले. यामुळे मुंडा व अन्य लोकांना काही प्रमाणात मदत झाली. जमीनदार आणि ठेकेदारांवर नियंत्रण आले. बिरसाच्या उपदेशामुळे मुंडांच्या समाजजीवनावर विधायक परिणाम झाला. शिक्षण, नोकरी, खेळ, विज्ञान, राजकारण अशा अनेकविध क्षेत्रात त्यांनी आपल्या प्रतिभेची चमक दाखविली.
बिरसाचा संघर्ष त्यांनी आजही चालू ठेवला आहे. सामाजिक समरसता व वनवासींचे अधिकार यासाठी ते लढा देत आहेत. सरदारी लढाईच्या चळवळीला बिरसाने पण उचलून धरले, परंतु आपली भूमी परत आपल्याला मिळावी इतकाच त्याचा दृष्टिकोन सीमित नव्हता. सरदार इंग्रजांचे प्रभुत्व स्वीकारित होते म्हणूनच अर्जविनंत्या करीत होते, परंतु बिरसाने इंग्रजी शासनाच्या वैधतेलाच आव्हान दिले. महाराणी राज टुंडू जाना और अबुआ राज एढे जाना ही घोषणा याचेच द्योतक आहे. स्वराज्य, स्वदेशी, अहिंसा आणि असहकार ही जी नंतर 20व्या शतकातील स्वातंत्र्य चळवळीची आधारभूत तत्त्वे झालीत, त्यांचा वापर बिरसाने उलगुलानमध्ये प्रभावी रीतीने केलेला दिसतो. 100 वर्षे लोटून गेल्यानंतरही भगवान बिरसाचा हा निष्कर्ष आजही तेवढाच सत्य आहे जेवढा त्यावेळी होता. म्हणून जोपर्यंत आपण आपल्या आदर्शांनी, विचारांनी, आचरणाने अंतर्बाह्य स्वदेशी स्वीकारणार नाही, तोवर बिरसाचे कार्य पूर्ण झाले आहे असे म्हणता येणार नाही. धन्यवाद.